इथं आधीच नोकरी मिळत नाही, त्यात पोरींच्या डिमांड असतात. मला सरकारी नोकरीवालाच पाहिजे, मला खेड्यात राहणारा नको, मला शहरात राहणाराच पाहिजे, मला काय तर एनआरआयच पाहिजे. आता या सगळ्याच्या नादात लग्न जुळत नाहीये आणि आपल्या माती अखंड सिंगल असणंच लिहिलंय असं वाटायला लागलं. लग्न जुळत नाहीये या दुःखावर नाही बनवते व्हिडिओ. व्हिडिओ बंद करू नका. मार्केटमध्ये नवीन स्कॅम आलाय, N R I scam. याची माहिती द्यावी म्हणून हा व्हिडिओ बनवते. नमस्कार, मी पल्लवी आणि Prime Samwad वरती तुमचं स्वागत. N R I N R I म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन. भारतात जन्म घेतल्यानंतर ज्या काही कारणामुळे दुसऱ्या देशांमध्ये जाऊन जी लोक राहतात त्यांना एनआरआय असं म्हटलं जातं. भारताचे खूप असे मूळ निवासी आहेत जे बाहेर देशांमध्ये स्थायिक झालेले आहेत. आता काही शिक्षणासाठी तर काही नोकरीसाठी भारताबाहेर स्थायिक होतात. आता या लोकांनी दुसऱ्या देशामध्ये नागरिकता सुद्धा प्राप्त केलेली असू शकते, पण लोकांची गणना बाहेर देशामध्ये केली जाते ना की भारतामध्ये. आता एनआरआय म्हटलं की त्याचं लई कौतुक असतं. आपली पोरगी सुखात राहावी असं प्रत्येकालाच वाटतं. स्वतः घरी हाताने कपडे धुत असले तरी पोरीसाठी वॉशिंग मशीन घेऊन देणारा आपला समाज आहे. एनआरआय सोबत लग्न झालं म्हणजे पोरगी सुखात राहील असा एक साधारण समज आपल्यामध्ये चालतो. चला तुम्हाला एक गोष्ट सांगते. पंजाबमधील अकालगड गावातील जगदीप कौर नावाची एक महिला होती. तिच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं सुखमिंदर सिंग बरोबर. पोरगा चांगला एनआरआय होता म्हणून मुलीच्या घरचे पण खुश होते आणि मुलगी पण. पोरीने भावी आयुष्याचं स्वप्न पाहिलं, सुखी कुटुंबाचं चित्र रंगवलं, नकळत त्याला सर्वस्व मानून बसली. मग लग्न ठरलं आणि पोरांकडनं मागणी आली. आणि मग काय, मुलीकडच्यांनी मुलांसाठी हुंडा म्हणून सहा हजार सातशे युरो दिले. रुपयात बघायचं झालं तर सहा लाख चौदा हजार आठशे पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी रुपये इतकं. बरं, एवढ्यावर भागत नाही म्हणून मुलाच्या कुटुंबियांना सोनं नाणं, कपडे लत्ते, महाग वस्तू, फर्निचर असं सगळं सगळं देण्यात आलं. या वस्तू घ्यायला पैसे नसल्यामुळे मुलीच्या बापानं अक्षरशः कर्ज काढलं आणि सगळ्या इच्छा पुरवल्या. पोरीचं लग्न लावलं जर्मनीत राहणाऱ्या सुखमिंदरशी. लग्न केल्यानंतर जगदीपला परदेशात चांगलं आयुष्य मिळेल अशी एक सामान्य आशा त्यांची होती. पण फक्त एका महिन्यानंतर सुखमिंदर जर्मनीमधून परतला. तिथे त्याला रेस्टॉरंटमध्ये वेटरची नोकरी होती. तिथे जाऊन पूर्ण कागदपत्र बनवून मग तुला घ्यायला येतो असं सांगून तो पुन्हा एकदा जर्मनीला गेला. त्यानंतर सुखमिंदरने भारतात परतून दोन तीन वेळेस तिला भेट सुद्धा दिली. पण जगदीप कौरला तो घ्यायला म्हणून कधीच भारतात परतला नाही. तो तिला जर्मनीला घेऊन कधीच गेला नाही. मग तिला व तिच्या कुटुंबियाला हळूहळू त्याच्यावरती संशय यायला लागला. मग अजून थोडी माहिती काढल्याच्या नंतर त्यांना समजलं की सुखमिंदरचं आधीच तिथं एक लग्न झालंय आणि त्याला दोन मुलं सुद्धा आहेत. मग काय, मग आल्या कोर्टाच्या वाऱ्या, फसवणुकीची केस झाली, सगळं सगळं झालं. पण या सगळ्यामध्ये एका मुलीचा नात्यावरचा विश्वास उडाला. आयुष्यातली खूप महत्वाची वर्ष तिने कोर्टाच्या वाऱ्या करण्यातच घालवलं. या अशा मुलींना सोडून दिल्याच्या नंतर कलंकाचा सामना करण्याव्यतिरिक्त नवीन भागीदार शोधण्यासाठी सुद्धा प्रचंड संघर्ष करावा लागतो, कारण घटस्फोट मंजूर होईपर्यंत त्या पुनर्विवाह सुद्धा करू शकत नाही. चाळीस हजारांपेक्षा जास्त महिला आहेत ज्यांना एनआरआय पुरुषांशी लग्न करण्यासाठी फसवण्यात आलंय.
दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान भारत सरकारने एनआरआय पुरुषांविरुद्ध सहा हजारहून अधिक तक्रारी हाताळल्या आहेत. आता या घटनांमध्ये ज्या मुली बळी पडतात त्यांना वधू विधवा असं म्हटलं जातं. या मुलींना सासरी ठेवून घेतलं जातं. अजून कागदपत्राची कामं झाली नाहीयेत म्हणून त्यांना सासरी राहावं लागतं आणि मोलकरीण म्हणून सुद्धा कामं करावी लागतात. खूप वेळेस अशा मुलींना हुंड्यासाठी सुद्धा त्रास दिल्याच्या घटना समोर आल्या आहेत. भारतामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत. आता ह्याच्यावरती कायदा काय आणि फसवणुकीपासून वाचायचं कसं बघूया. अनिवासी भारतीयांच्या विवाह नोंदणी विधेयकाला संमती करण्याची मागणी अनेक वेळा केली गेली आहे. या विधेयकानुसार अनिवासी भारतीयांचा समावेश असलेल्या सर्व विवाहांना तीस दिवसाच्या आत स्थानिक प्राधिकरणाकडे नोंदणी करणं आवश्यक आहे आणि व्यक्ती तसे करण्यात अयशस्वी ठरल्यास अधिकाऱ्यांना त्याचा पासपोर्ट रद्द करण्याची सुद्धा परवानगी आहे. कोणत्याही घोषित अपराधी जो न्यायालयामध्ये हजर राहण्यास अयशस्वी ठरतोय त्याची मालमत्ता जप्त करण्याचा अधिकार सुद्धा आहे. मार्च दोन हजार वीस मध्ये परराष्ट्र व्यवहारातील संसदीय स्थायी समितीने विधेयक मंजूर केलं, परंतु एनआरआय पुरुषांकडून पासपोर्ट तपशील आणि परदेशी पत्त्यासह इतर उपायांसह अधिक माहितीची नोंदणी करून ते संपूर्ण बनवण्यासाठी दुरुस्तीची मागणी केली गेली होती. मात्र आज तीन वर्ष उलटूनही या विधेयकाला कायद्याचं स्वरूप आलेलं नाहीये. आता या बाबतीमध्ये काळजी घेताना या गोष्टी नक्की तपासा. मुलासंबंधित सर्व माहिती लग्नाआधीच आपल्या स्तरावरती मिळवण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त नवरा मुलगा कोणत्या देशात राहतो, कुठलं काम करतो, कुठल्या पदावरती कार्यरत आहे आणि त्याचं सॅलरी पॅकेज किती आहे ही माहिती मिळवणं सुद्धा गरजेचं आहे. याच्यासाठी त्याच्या ऑफिसचा पत्ता मिळवा, त्याला आपल्या स्तरावरती किंवा एक्सपर्टच्या मदतीने पूर्ण माहिती मिळवा. मुलाकडे कोणत्या टाईपचा विजा आहे या संबंधित पूर्ण माहिती अगोदर स्वतःकडे काढून ठेवा. कागदपत्रांची सुद्धा नीट पडताळणी करा. कोणत्याही परिस्थितीत हे बघायला विसरू नका की मुलाच्या नावावर कुठलंही क्रिमिनल रेकॉर्ड तर नाहीये ना. तुम्ही लग्न भलेही तुमच्या रीतिरिवाजाने किंवा तुमच्या आवडीने डेस्टिनेशन वगैरे करा, पण लग्नाचं रजिस्ट्रेशन करायला मात्र विसरू नका. भविष्यात कोणतीही समस्या जर उद्भवली तर लग्नाचं रजिस्ट्रेशन किंवा लग्नाचे फोटो हेच पुरावा म्हणून दाखवता येऊ शकतात. आता या सगळ्या गोष्टी नीट तपासल्यानंतरच पुढचं पाऊल उचला. बाकी काय मग? हाय आपलं निवांत. यंदा तरी जमतंय का या विचारामध्ये असाल तर निवांत चालू दे, उगा नको तिथं घाई करायला जाऊ नका. हे झालं एनआरआयचं. पण भारतात सुद्धा पोरीनं फसवल्याच्या लय घटना आहेत, त्याच्यामुळे काळजी घ्या आणि अखंड सिंगल असाल तर आता तरी मनावर घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Prime Samwad सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.